Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मराठा आरक्षणासाठी मुंबईमध्ये झालेल्या आंदोलनानंतर राज्य सरकारने मराठा समाजाच्या मागण्या मान्य करत शासन आदेश काढला. मात्र या आदेशानंतर सकल ओबीसी समाज आक्रमक झाला असून मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी सरकारने काढलेला GR तातडीने रद्द करावा अशी मागणी करत हिंगोलीतील ओबीसी समाज बांधवांनी औंढा नागनाथ येथे सकाळी 11 ते 1 वाजेपर्यंत रास्ता रोको आंदोलन केलंय. राज्य सरकारने हैदराबाद गॅझेटनुसार मराठा समाजाच्या मागण्या करत शासन आदेश काढला आहे. मात्र यानंतर ओबीसी समाज आक्रमक झाला असून राज्यात ठिकठिकाणी ओबीसी समाजाकडून सरकारचा निषेध करत आंदोलन केले जाते. यावेळी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे हिंगोली जिल्हाध्यक्ष चंदू लव्हाळे, दिनकर कोकरे, साहेबराव देवकाते, शशिकांत वडकुते, विकी देशमुख, वनिता गुंजकर, सर्जेराव दिंडे, विलास आघाव, रमेश सानप, संजय दराडे, राम नागरे, पंकज होडगीर यांच्यासह इत्यादी ओबीसी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी गोपाल सातपुते, हिंगोली.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.